फुलंब्री पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी यांच्या सूचनेनुसार प्रत्येक शाळेत विद्यार्थी पालक क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. त्याच अनुषंगाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचोली नकीब येथे विद्यार्थी पालक क्रीडा स्पर्धा पार पडल्या. नवनिर्वाचित सरपंच कौशल्याताई वाढेकर यांच्या हस्ते या क्रीडा स्पर्धाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी निमोणी वस्ती शालेय शिक्षण समिती उपाध्यक्ष नितीन जंगले, दनके वस्ती शालेय शिक्षण समिती अध्यक्ष रामेश्वर पंडित, हनुमान वस्तीचे शालेय शिक्षण समिती अध्यक्ष भगवान जंगले, चिंचोली नकीब शालेय शिक्षण समिती अध्यक्ष मचिंद्र गुंजाळ व माजी सरपंच बाळू जंगले इत्यादी मान्यवर, पैसेज क्रीडा हॉस्पिटल सहभागी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शिवशाही न्यूज प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.